घंटागाड्यावरील हिंदी गाण्यांना मनसेचा आक्षेप, पालिका परिसरात मनसेचे शहराध्यक्ष राहुल रत्नपारखे यांची प्रतिक्रिया. Jalna शहरातील महानगरपालिका हद्दीमध्ये चालणाऱ्या घंटागाड्यांवर कचरा गोळा करण्यासाठी हिंदी गाणे लावण्यात येत आहे. परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं आता या हिंदी गाण्यावर आक्षेप घेतला असून यापुढे घंटागाड्यांवर मराठीमधून गाणे लावण्यात यावे, नसता महानगरपालिकेविरोधात तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा मनसेचे शहराध्यक्ष राहुल रत्नपारखे यांनी आज दिनांक वीस रोजी रविवारी दुपारी बारा वाजेच्या सुमारास माध्यमांशी संवाद साधताना दिला. ते म्हणाले की Jalna शहर हे मराठी बहुभाषिक आहे. प्रत्येक घरामध्ये मराठी भाषा कळते, त्यामुळे हिंदी भाषा का म्हणून जबरदस्ती लादण्यात येत आहे, असा सवाल रत्नपारखे यांनी उपस्थित केला. सध्या मराठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं महाराष्ट्रभर मराठी भाषेला प्रोत्साहन देण्यासाठी वेगवेगळ्या उपक्रमामार्फत कार्यक्रम राबवण्यात येत आहे. त्या अनुषंगानं Jalna शहरामध्ये कचरा गोळा करणाऱ्या घंटागाड्यांवर आता इथून पुढे मराठी भाषेचं गाणं ऐकावयास मिळालं पाहिजे, असा इशाराही देण्यात आलाय.
सुन लो भैया, सुन लो भाभी, सुन लो अम्मा जी, कचरे वाली गाड़ी में सब कचरा डालो जी, कचरे वाली गाड़ी में सब कचरा डालो जी. अरे यहाँ न फेंको, वहाँ न फेंको, बात न डालो जी, कचरे वाली गाड़ी में सब कचरा डालो जी, कचरे वाली गाड़ी में सब कचरा डालो जी. सभी लोग कृपया ध्यान दीजिए, नगर परिषद घंटा थोड़ी ही देर में आपके घर तक आ रही है. गीला एवं सूखा कचरा अलग अलग करके ही घंटा गाड़ी में डालिए, ये नम्र विनंती. बिना नष्ट होने वाली पन्नी वापरना अब कायदे से गुनाह है. अपना एरिया साफ सुथरा रख नगर परिषद को सहायता करें.
शेवटी म्हणतातच ना, स्वच्छता असे जेथे, आरोग्य वसे तेथे, आरोग्य वसे तेथे, आरोग्य वसे तेथे, आरोग्य.
काय म्हणणं?
जय महाराष्ट्र. मी राहुल बबनराव रत्नपारखे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहराध्यक्ष, Jalna. आमचं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने असं म्हणणं आहे Jalna शहरासाठी आणि महानगरपालिका आयुक्तासाठी की Jalna शहरामध्ये जवळपास शंभर टक्के म्हणलं तरी काही हरकत नाही की Jalna शहरामध्ये असं कुठलं घर नसेल की त्याला मराठी समजत नसेल आणि हिंदी भाषिकचं जे घर असं पण त्या हिंदी भाषिकला मराठी जवळपास बोलता येते. असं हे आपलं छोटंसं Jalna शहर हे महाराष्ट्राच्या मध्यभागी असलेलं शहर. आज महानगरपालिकेचा इतका गळथाळपणा, इतका म्हणजे मराठी ह्या मराठी भाषेला या आयुक्ताचा एवढा म्हणजे रोष आहे का, हे जाणून बुजून करताय का याच्याकडून नजर चुकीने होत आहे, हेच आमच्या म्हणजे लक्षात येत नाहीये. आज Jalna शहरामध्ये चालणाऱ्या घंटागाड्या ह्या फार मोठ्या प्रमाणात म्हणजे जवळपास जेवढ्या त्याच्यापाशी ज्या भ्रम ध्वनी आहे जे म्हणजे गाणं ऐकू घालतात ते अक्षरशः हिंदीमधून आहे. मग हिंदीमधून यायला गाणं ज्या ज्या जालनाकरांना सगळ्याला मराठी भाषेमध्ये जेव्हा गाणं कळतं मग हिंदीचं का म्हणजे जालन्याच्या लोकांवर ह्या ला का लादा लागले? हे आमच्या आमच्यासारखा महाराष्ट्र सैनिक, मनसे सैनिक हा कधीच खपून घेणार नाही. हिंदी भाषेत गाणं आम्हाला चालणार नाही, आम्ही चालू देणार नाही. आणि अगर तुम्हाला हिंदी भाषिकच चालायचं असेल तर जा मग आयुक्त साहेब तुम्ही युपीत जाऊन राहा. म्हणजे जालन्याला तुम्ही ही शक्ती का देताय? हिंदी भाषेचे आमच्यावर तुम्ही का लाटताय? ज्या घरा ज्या घरोघरीमध्ये तुम्ही मराठी बी बोललं तरी आम्हाला समजत आहे, की जालनाकराला समजत आहे. हिंदी भाषिकच्या गल्लीत गेलं तरी त्याला मराठी समजत. मग तुम्ही आमच्या हिंदी भाषेवर अक्षरशः म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल राष्ट्रीय भाषा असेल नसेल तर नंतरच भाग आहे, पण कमीत कमी जालना शहरामध्ये आम्ही हिंदी भाषेच्या गाड्या चालू देणार नाही. ह्या ज्या घंटा गाड्या आमच्या मागं दिसत आहे जालना शहरामध्ये, आम्ही कधी ह्या घंटा गाड्या फिरू द्यायला नाही साहेब. मग जे गुन्हा व्हायचा दाखल होऊ द्या. ह्या ह्या भोंगे हे भोंगे जर मराठीतून वाजले नाही तर गाठ महाराष्ट्र निर्माण सेनासोबत सेनासोबत एवढं लक्षात ठेवा आयुक्त साहेब.